बाप बाप असतो असा डायलॉग आपण कित्येकदा ऐकला असेल, पण या डायलॉगची अनुभूतीसुद्धा आपल्याला अनेकदा आली असेल. बाप आपल्या लेकरांना मोठं करण्यासाठी किंवा संकटातून वाचवण्यासाठी काही करू शकतो. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती उभ्या केलेल्या दुचाकीवर झोपलेला आपल्याला दिसत आहे, तर त्याच्या हातात एक लहान बाळ दिसत आहे. उतरताना त्याचा पाय गाडीच्या हँडलला लागतो आणि गाडी खाली कोसळते. त्याचवेळी तोही खाली कोसळतो, पण त्याच्या हातातल्या बाळाला तो खाली पडू देत नाही. म्हणतात ना, बाप तो बाप असतो, याची प्रचिती हा व्हिडिओ पाहून नक्की येईल. दरम्यान व्हायरल होत असलेल्या व्हिडिओवर अनेकांनी चांगल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. सदर व्यक्तीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या व्हिडिओमधून प्रत्येक बाप आपल्या लेकरासाठी काय करू शकतो हे दिसून येते. हा व्हिडिओ सोशल मीडियावर नेटकऱ्यांनी चांगलाच शेअर केला आहे.